राज्यातील सर्वाधिक लांब अंतर धावणारी रेल्वे म्हणून कोल्हापूर-गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेसचा उल्लेख केला जातो. सन एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सुरू झालेली ही रेल्वे आता नव्या रूपात, नव्या दिमाखात एक जूनपासून धावणार आहे. या रेल्वेमध्ये एल एच बी कोचसह प्रवाशांना सर्व आधुनिक सुविधा मिळणार आहेत. कोल्हापूर गोंदिया ही राज्यांतर्गत धावणारी महाराष्ट्र एक्सप्रेस बारा जिल्ह्यातून एक हजार तीनशे एक्केचाळीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. यामुळं सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे म्हणून तिची ख्याती आहे. Kolhapur रेल्वे स्थानकावरून दररोज दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटणारी ही रेल्वे गोंदियामध्ये दुसऱ्या दिवशी सायंकाळी सहा वाजता पोहोचते. तब्बल बासष्ट स्थानकं पार करून तीस तास या रेल्वेचा प्रवास सुरू असतो. एक नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तरपासून सुरू झालेली ही महाराष्ट्र एक्सप्रेस आता चोपन्न वर्षानंतर आधुनिकीकरणाच्या रुळावर आली आहे. एक जूनपासून ही रेल्वे नव्या रूपात, नव्या दिमाखात धावणार आहे. रेल्वेमधील जुने रँक आधुनिक लिंक हाफमन बुश डब्यामध्ये रूपांतरित केले जात आहेत. या ट्रेनमध्ये एक द्वितीय वातानुकूलित कोच, चार तृतीय वातानुकूलित कोच, सात स्लीपर कोच, पाच सामान्य द्वितीय श्रेणीचे कोच आणि एक जनरेटर कार असणार आहे. याचबरोबर एल एच बी कोचसुद्धा या महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये असणार आहेत. या सर्व आधुनिक सोयीसुविधांची प्रदीर्घ काळानं का होईना उपलब्धता होत असल्यामुळं प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे.